दारवा शहरातील एक नामवंत व्यक्तिमत्व क्रीडा क्षेत्रामध्ये दारवा शहराची मान उंचवणारे चैतन्य ग्रुप ऑफ स्पोर्ट्स चे सर्व सर्व आमचे मार्गदर्शक आमचे मामा सन्मान्य गणेश भाऊ भोयर यांनी देखील प्रमुख पाहुणे म्हणून आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो स्वागत and we are together here to start the day with positivity and focus A positive thought in the morning can brighten our whole day. I would like to invite Parimaharana to share a first thought. Good morning, my name is Parigunwanda Mahanar. Today's good thought: Success comes to those who were hard and Thank you. It, today's good thought: it, Education is the key that unlocks the golden door to freedom. Thank you. Good morning, everyone. My name is Srishti Vinod you know, uh, Today's good morning. Science is a wonderful thing if one does not have to earn one's living at it. Thank you. Good morning, everyone. My name is Prachi Aditya. Today's news headline first. Dense fog continues to affect rain and dry services in several parts of North India. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनयजेशन इज प्रिपेरिंग फॉर अपकमिंग स्पेस मिशन गुड मॉर्निंग एव्हरी वन माय नेम इज विराट चव्हाण आय एम टेलिंगर हू बिकम द फर्स्ट प्रेसिडेंट ऑफ द इंडियन नॅशनल काँग्रेस 1965 the first Indian made tank crawl of the production line in a Thank you. I am telling you a uh, today's moral story. Once upon a day a fruit seller sold mangoes in the market. One mango was very small and not very shiny so people ignored it and bought big shiny colorful mangoes for them. <coughs> Uh, one day a kind woman found a, a small mango and it tasted very really juicy and flavorful. Then woman told others, never judge people by their outer appearance but the inner value. Thank you. Thank you, dear friend. La today, today we are going to build the spirit of our school. First question. You are around the sun, who am I? You are around the sun. Who am I? Raise your hands. बॉडी टेम्परेचर आंसर करेक्ट आंसर इज करेक्ट माय नेम इज तनावा मैं स्टडी इन आंसर ग्रीन करेक्ट आंसर यस वी गेट ग्रीन कलर आफ्टर मिक्सिंग माय सेकंड क्वेश्चन नेम बॉडी पार्ट्स दैट फ्रॉम लेडियम व्हिच बॉडी पार्ट्स दैट फ्रॉम लेडियम वन आंसर माय नेम इज आराध्या चंद्र साहू मॉम करेक्ट आज करेक्ट नेक्स्ट क्वेश्चन विचेंटेड इन न्यू यॉर्क एन लंडन एट द सेम टाइम विचार विचारॉर्क एंडन एट द सेम टाइम माय नेम इज वॉलर गणेश कसं नायलॉन करेक्ट आन्सर नायलॉन इज द करेक्ट आन्सर नायलॉन ट्रेड इज क्रिएटेड वेरी गुड वटलॉन इज हाऊ मेनी इंडिया Yes. One dollar will how many Indian rupees? So now positive, so 89 rupees. Correct answer. Yes. My name is Kruthika Prasindadur. A positive, A negative, B positive, B negative, O positive, O negative, A B positive, A negative. Correct answer. Answer is correct. Very good. Next question. Yes. काय केलं मम्मी जेवायला वरण भात नाही मम्मी मला पुरी भाजी हवी नाही बेटा तू सकाळी सात पुरी खाल्ली मी परत तुला तेलकट खायला देऊ नाही शकत नाही मम्मी मला पुरी भाजी हवी इकडे काय झालं समर्थ बेटा मम्मी मला गुरी भाजी देत नाहीये तुझी मम्मी बरोबर म्हणत आहे तुझ्या शरीराला न्यू बसणं आवश्यक आहे म्हणून तिला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खायला आवडत नाही पप्पा मला गुरी भाजी समजावणार समजवणार आहे कार्बोहायड्रेट प्रोटीन मी आहे फॅट मी आहे विटॅमिन मी आहे मिनरल मी सर्वांचा राजा आहे कारण जेवणामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण माझं असते मी सर्वांना एनर्जी प्रोवाइड टू डू देअर फिजिकल वर्क फॉर एक्झाम्पल राईस चपाती अँड ब्रेड मी प्रोटीन मी सगळ्या राणी आहे बिकॉज आय हेल्प इन ग्रोथ बॉडी बिल्डिंग अँड रिपेअरिंग टिश्यूज फॉर एक्झाम्पल मीट मिल्क अँड स्पोर्ट्स मी आहे फॅट मी सगळ्यांच्या जेवणात पहिली असते कारण माझ्याशिवाय जेवणात चव नाही फूड आय हेल्प टू कीप द बॉडी दॉडी वर्क ऑल्सो हेल्प इन ऑबॉर्शन ऑफ फॅट सोल विटामिन टू फॉर एक्झाम्पल बटर अँड ऑइल हे आय यू नो आय हेल्प द बॉडी कीप हेल्थी अँड आय प्ले विथल ग्रो टू कीप बॉडी फिट फॉर एक्झाम्पल लिफली वेजिटेबल अँड एग्स नी हॅव मिनर हॅलो आय प्रोटेक्टेड द पीपल फ्रॉम डिसिजन फॉर एक्झाम्पल अरे तुम्ही कागरा भांडत आहे तुम्ही सगळेच ग्रेट आहात पण मी तुमचा राजा आहे कारण तुम्ही सगळे मिळून जे तयार होतो तो म्हणजे जेवणामध्ये बॅलन्स डायट खायला हवे मम्मी मला आता समजलो आतापासून मी बॅलन्स व्हेरी गुड बेटा आजपासून मी तुला बॅलन्स डायटच खायला देणार धन्यवाद आजच्या काळामध्ये वातावरणामध्ये रुपी डॉलर किंमत न्यूट्रिशन्स देता फळा सुरुवात होता चेंडू डांडू एक आळवा माजी भाऊ यांचे उज्जाने असे मानले की आणि त्यामध्ये कॉम्प्युटरचा उपयोग केला जातो लोकांनी किंवा दारवा कृषी शाळा आयोगा सर गणेश भोयर सर दर्शनातून केला त्यांचे खूप खूप आभार मानते